काल दौंड-पुणे रेल्वे शटलमध्ये एक भयानक घटना घडली होती. रेल्वेच्या एका डब्याला आग लागली होती आणि मोठ्या शितापीने येथील काही प्रवाशांनी आणि रेल्वे सुरक्षा बलाने ही आग विझवली असे वृत्त हाती येत होते. मात्र ही घटना कशी घडली? खरंच आग लागली होती का? खरंच नेमकं काय घडलं होतं? ही घटना कशी घडली? दौंड-पुणे रेल्वे शटलमध्ये आग कशी लागली आणि त्याच्यामुळं कसा हाहाकार माजला? काही लोक आग विझवण्याच्या प्रयत्नात होते तर काही जण व्हिडिओ काढण्यात दंग होते. मात्र आग कुठे लागली हेच समजत नव्हतं. फक्त धूर येत होता. हा नेमका काय प्रकार घडला होता? खरंच आग लागली होती का, का त्याच्यामध्ये अजून काही नवा ट्विस्ट होता, हे आता आपण जाणून घेऊया. ज्या वेळेस दौंडवरून पुण्याकडे रेल्वे शटल निघाली त्यावेळेस यवत प्लॅटफॉर्मवर आल्यानंतर तिथे एक व्यक्ती त्या डब्यामध्ये चढला. त्याच्यानंतर रेल्वे थोडी पुढे गेल्यानंतर तो व्यक्ती बिड्या फुकत होता. त्याने एक बिडी त्या टॉयलेटच्या बाजूला असणाऱ्या एका कचरा कुंडीत टाकली. त्याच्यानंतर त्या कचऱ्याने आग पकडली आणि तो व्यक्ती टॉयलेटमध्ये गेला. आता सर्वत्र धुराचे लोट होऊ लागले. सर्व प्रवासी घाबरले. रेल्वेला आग लागली, आग लागली, शॉर्ट सर्किट झालं असेल, हे झालं, ते झालं, सर्वत्र गोंधळ माजला होता. काही जण त्याचे व्हिडिओही बनवत होते. यामध्ये काही लोकांनी प्रसंगावधान राखून त्या टॉयलेटच्या डब्यापर्यंत पोहोचले. त्या व्यक्तीला आतून काही लॉक उघडता येत नव्हते, त्याच्यामुळे आरडाओरड झाला आणि कसा बसा त्या व्यक्तीला त्यांनी दरवाजा वगैरे तोडून किंवा लॉक तोडून बाहेर काढले. सर्वत्र धूर झाला. रेल्वे पुन्हा स्टेशनला कशी बशी जाऊन थांबली. त्याच्यानंतर रेल्वे सुरक्षा बल आणि रेल्वे अधिकाऱ्यांनी चौकशीला सुरुवात केली. या चौकशीमध्ये एक धक्कादायक माहिती आणि घटना समोर आली. हा संपूर्ण घटनाक्रम पाहता हसावं की रडावं हे समजत नव्हतं, कारण यवत रेल्वे स्टेशनला एक व्यक्ती त्या डब्यामध्ये चढते, बिडी पित असते. टॉयलेटच्या बाजूला एक कचऱ्याची छोटीशी कुंडी असते, त्याच्यामध्ये तो ती बिडी टाकतो. त्याच्यानंतर तिथे ते कचरा हळूहळू आग पकडतो. त्याच्यानंतर सर्वत्र धूर होतो. लोकांना असं वाटतं, प्रवाशांना असं वाटतं की रेल्वे डब्याला आग लागलेली आणि एकच हाहाकार माजतो, एकच खळबळ उडते. मात्र असं काहीच झालेलं नव्हतं. ज्यावेळेस रेल्वे सुरक्षा बल आणि रेल्वे अधिकाऱ्यांनी याची संपूर्ण माहिती घेतली, तपास केला, त्या अंती या व्यक्तीचा शहाणपणा नडलेला होता. या व्यक्तीने ती बिडी, पेटती बिडी त्या कचऱ्यामध्ये टाकली. त्याच्यानंतर त्या कचऱ्याने आग पकडली. त्यानंतर सर्वत्र धूर झाला आणि सर्वांना असंच वाटलं की रेल्वे डब्यामध्ये शॉर्ट सर्किट झालं आहे आणि त्याच्यामुळेच कुठेतरी ती आग लागलेली आहे आणि रेल्वेच्या डब्याला आग लागली. ही वार्ता, हे वृत्त सर्वत्र संपूर्ण पुणे जिल्ह्यामध्ये पसरलं होतं. मात्र रेल्वे सुरक्षा बल आणि रेल्वे अधिकाऱ्यांच्या तपासांती या व्यक्तीचा शहाणपणा नडलेला होता. त्याच्यामुळे या व्यक्तीला आता पोलिसांनी ताब्यात घेतलेले आहे आणि पुढील कारवाई सुरू आहे.